डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. शिवजयंतीचं औचित्य साधून अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं भव्य छत्रपती शिवराय निबंध स्पर्धेची घोषणा केली गेली आहे. 5000हून अधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत. अहिल्यानगर शहर शिवसेना आणि शिक्षक सेनेच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन किरण काळे यांच्या संकल्पनेतून केलं गेलं आहे. यामध्ये स्पर्धकांना 4 विविध भाषांमधून निबंध लिहिता येणार आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजीसह उर्दू भाषेतून देखील स्पर्धक निबंध लिहू शकतील. शिवसेना ठाकरे पक्षाच्या पुढाकारामुळे अहिल्यानगर शहरात पहिल्यांदाच या निमित्तानं छत्रपती शिवरायांवर उर्दू भाषेतून निबंध लेखन स्पर्धा पार पडतीये. तेव्हा जास्तीत जास्त स्पर्धकांनी यात सहभाग घ्यावा. याबाबत शहर प्रमुख किरण काळे आणि शिक्षक सेनेचे जिल्हाप्रमुख तथा स्पर्धेचे समन्वयक अंबादास शिंदे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी निबंध स्पर्धा नगर शहर शिवसेना व शिक्षक सेनेच्या वतीने घेण्यात येणार आहे. ही स्पर्धा 5वी ते 9वी या वयोगटातील मुलांसाठी असून ती विनामूल्य आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभाग घेता येईल. निबंधाची शब्दमर्यादा ही 500 शब्दाची असून प्रवेश हा सर्वांसाठी खुला आहे. 28 मार्च 2025 या दिवशी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थी प्रवेशिका या ठिकाणी पाठवू शकतात. तसेच शिवसेना UBTAhilyanagar.gmail.com या ईमेल IDवरही विद्यार्थी या ठिकाणी निबंध पाठवू शकतात. प्रत्येक इयत्तेसाठी 5 बक्षिसे व 5 उत्तेजनार्थ अशी 10 बक्षिसे आहेत. त्याचप्रमाणे शालेय साहित्य, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र भेटणार आहे. तर सहभागी विद्यार्थ्यांना सर्वांना सरसकट प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तरी माझी शिक्षक सेनेच्या वतीने विनंती आहे की सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेऊन जास्तीत जास्त नोंदणी करावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे आजच्या काळात अत्यंत गरजेचे आहेत, ते संपूर्ण समाजामध्ये या ठिकाणी पोहोचावे यासाठी नगर शहर शिवसेना आणि शिक्षक सेनेचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मी तमाम शिवभक्तांना अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. शिवजयंती म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास जो आहे तो समोर येतो आणि आपल्या सगळ्यांच्यामध्ये एक रोमांच त्या निमित्तानं स्फूर्त. शिवाजी महाराजांनी खूप मोठं कर्तृत्व केलं. आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला हे खरं तर या महाराष्ट्राच्या मातीचं भाग्य आहे. शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही एक आगळावेगळा उपक्रम समोर घेऊन येतोय. शिवाजी महाराजांच्या स्मृतीत त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी शहर शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवराय भव्य निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या माध्यमातून सुमारे 5000 विद्यार्थ्यांचा सहभाग जो आहे तो या स्पर्धेतनं आम्हाला अपेक्षित आहे. त्यासाठी आमची टीम काम करते. या सगळ्यामध्ये आपण जर स्पर्धेचं स्वरूप पाहिलं तर त्या ठिकाणी 10 वेगवेगळे विषय मुलांसाठी आपण दिलेले आहेत. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण, छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रशासन, महाराजांची युद्धनीती, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आदर्श, शिवाजी महाराजांच्या कडनं झालेली मराठा साम्राज्याची स्थापना, त्याचबरोबर मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय, आज शिवाजी महाराज असते तर, छत्रपती शिवराय एक आदर्श राजा, छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र, असे जवळपास 10 विषय या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी असणार आहेत आणि शालेय विद्यार्थी याच्यात त्यांचा सहभाग असणार आहे. मी आवाहन करतो की मोठ्या संख्येनं त्यामध्ये स्पर्धकांनी आपल्या प्रवेशिका ज्या आहेत त्या आमच्यापर्यंत पाठवाव्यात. ऑनलाईन स्वरूपातसुद्धा कशा पाठवायच्या याची सगळी माहिती आम्ही दिलेली आहे. अहिल्यानगर शहर शिवसेना आणि शिक्षक सेना यांच्या पुढाकारातून हा उपक्रम पार पडतोय. या निमित्तानं मला एका गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे की सध्या ज्या पद्धतीनं शिवजयंती साजरी होतीये त्यामध्ये काही जी लोक आहेत ती चुकीच्या पद्धतीनं गँगस्टर्सचं उदात्तीकरण त्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ आपण मागची जी शिवजयंतीची मिरवणूक पाहिली अहिल्यानगर शहरातली, कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी झळकवल्या गेल्या आणि या शहराची महाराष्ट्रात नाही तर सबंध भारतभरामध्ये बदनामी झाली. तरुण पिढीसमोर आपण नेमका कोणता आदर्श ठेवतो, यातनं काय त्यांना आपण घडवायचं ठरवतोय, याचा साकल्यानं विचार अंतर्मुख होऊन करण्याची गरज आहे. या सगळ्या याच्यामध्ये अनिल भैया राठोड ज्यावेळेला हयात होते त्यावेळेला जर मिरवणुकीमध्ये कुणी एखादा दारू पिऊन आला किंवा चुकीचं कृत्य करत असेल तर भैया त्याला उचलून बाजूला ठेवायचे. एक वेगळ्या प्रकारचा धाक या सगळ्या याच्यामध्ये होता. मात्र त्यांच्या पश्चात जे काही स्वरूप शहरामध्ये पाहायला मिळतंय ते तरुण पिढीच्या भवितव्यासाठी काही योग्य नाही असं समाजातनं त्याचा सूर त्या ठिकाणी उमटताना दिसतोय.
शिवजयंती दिनी या स्पर्धेची घोषणा शहर शिवसेना ठाकरे पक्षानं केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.